नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आज आपण चर्चा करणार आहोत टोमॅटो पिकाबद्दल. कारण आता जर बघितलं तर टोमॅटोचे भाव खूप चांगले आहेत, शेतकऱ्यांना त्यांच्या कष्टाचं फळ मिळतंय. तर हे कष्टाचं फळ मिळत असताना त्याच्यामध्ये काही छोटे छोटे प्रॉब्लेम्स पण येतात. तर ते प्रॉब्लेम्स काय आहेत, त्याच्यावरती कोणत्या प्रकारच्या उपाययोजना आपण केल्या पाहिजेत, ह्या सर्व बाबींवरती चर्चा आज आपण व्हिडिओमध्ये करणार आहोत. जर बघितलं तर टोमॅटोला आता रेट खूप चांगले आहेत आणि त्याचबरोबर वातावरणामध्ये होणारा बदल. आता जर बघितलं आपण तर कधी पाऊस पडतोय, पावसानंतर ऊन पडतंय, तर ह्या वातावरणामध्ये काय होतं माहितीये का, जीवाणूजन्य करपा फार ऍक्टिव्ह होतो. आणि जर आता बघितलं तर मला माझ्या बऱ्याच शेतकरी बांधवांचे कॉल येतात आणि ते म्हणतात, मॅडम माझ्या टोमॅटोच्या पिकावरती काय झालेलं आहे. आता जर बघितलं तर टोमॅटोचं पीक हे वेगवेगळ्या स्टेजेसमध्ये, आता काही ठिकाणी हे जे पीक आहे ते हार्वेस्टिंग स्टेजमध्ये असेल, काही ठिकाणी ह्या पिकाची खरीपमध्ये जी आपण टोमॅटोची लागवड करतो ती लागवड आता जस्ट कोणीतरी चालू केली असेल, काही लोकांचे जे प्लॉट आहेत ते तीस दिवसाचे झाले असतील, काही लोकांचे प्लॉट तीन दिवसाचे झाले असतील. तर हे प्लॉट जे आहेत टोमॅटोचे हे वेगवेगळ्या स्टेजमध्ये असणार आहेत. पण आता जर सगळ्यात महत्त्वाचं बघितलं तर हा जो जीवाणूजन्य करपा आणि बुरशीजन्य करपा जो येतोय तो सगळ्या प्रकारच्या स्टेजेसमध्ये असलेला जो आपला टोमॅटोचा प्लॉट आहे त्या प्लॉटमध्ये हा जीवाणूजन्य आणि बुरशीजन्य करपा येतो. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हा जो करपा आहे, जर समजा आपला टोमॅटो हार्वेस्टिंगला आलेला आहे आणि त्याच्या वेळेस जर हा करपा आपल्या टोमॅटोवरती जर आला तर त्याचा जो स्पॉट असतो त्या स्पॉटमुळे काय होतं, आपली जी मार्केट व्हॅल्यू आहे ती मार्केट व्हॅल्यू आपली खूप कमी होती, आपल्याला इच्छित असे दर मिळत नाहीत. त्याच्यामुळं त्याला वेळेत कंट्रोल करणं फार इम्पॉर्टंट आहे. आणि त्याचबरोबर जे प्लॉट आता तीस दिवसाचे आहेत किंवा जस्ट आता नुसती लागवड झालेली आहे, वीस दिवसात झाले, तीन दिवसाचे झालेले आहेत, तर ह्या पिकाला, ह्या रोपांना पण आपल्याला खूप चांगल्या प्रकारे सांभाळावं लागणार आहे. कारण की आत्ता जर आपल्या पानांवरती जर जीवाणूजन्य करपा आणि बुरशीजन्य करपा आला तर ह्याची होणारी वाढ खुंटते, जेवढे आपल्याला फुटवे मिळायला पाहिजेत तेवढे मिळत नाहीत, आपल्या उत्पादनामध्ये घट होते, पुढे जाऊन आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रॉब्लेम फेस करावे लागतात. त्याच्यामुळं आत्ता आपल्याला ह्याच्यावरती उपाययोजना करणं फार महत्त्वाचं आहे. आत्ता जरा बघितलं तर जीवाणूजन्य करपा जो आहे तो जीवाणूजन्य करपा फार मोठ्या प्रमाणामध्ये येतो. त्याचं कारण म्हणजे जेव्हा आपल्याला गरम होतं, उन्हाळा खूप वाढतं, ह्युमिडिटी खूप कमी होती, त्याच्या वेळेस काय होतं की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जीवाणूजन्य करपा येतो. आता हा जीवाणूजन्य करपा आलेला ओळखायचा कसा, तर एक डार्क कलरचा एक स्पॉट जो आहे तो एकदम गोलाकार जो स्पॉट आहे तो गोलाकार स्पॉट जो आहे तो आपल्याला आपल्या पिकांवरती दिसतो. आणि हा स्पॉट जो आहे तो वाढत वाढत जाऊन एकमेकांमध्ये जे काही स्पॉट आहेत ते मिसळतात आणि एक एक पॅचेस तयार करतात. त्याच्यामुळे काय होतं की हानी ह्याच्यामुळे काय होतं की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपल्या पानांची प्रकाश संश्लेषण करण्याची प्रक्रिया जी आहे ती मंदावते. आता जर बघितलं तर ह्या बदलत्या वातावरणामध्ये झाड स्वतःचं अन्न स्वतः चांगल्या रीतीने बनवू शकत नाही, कारण की जसं मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की झाड हे दोन प्रकारे अन्नद्रव्य बनवतं. एक म्हणजे खालून मुळीद्वारे तो अपटेक करतो, जे काही आपण वेगवेगळ्या प्रकारचे वॉटर सॉल्युबल जे वेगवेगळ्या प्रकारचे आपण फर्टिलायझर देतो ते खालून तो शोषतो आणि वरतून म्हणजे प्रकाश संश्लेषण. आता काय होतं, उपा अपुऱ्या सूर्यप्रकाशामुळे आपलं झाड जे आहे स्वतःचं अन्नद्रव्य स्वतः नीट बनवू शकत नाही आणि त्याचबरोबर हा अतिरिक्त येणारा जो जीवाणूजन्य करपा आणि बुरशीजन्य करपा आहे त्याच्यामुळे पण काय होतं की वेगवेगळ्या प्रकारचे जे आपली पानं आहेत ही पानं आपली तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रकाश संश्लेषण करू शकत नाहीत आणि त्याच्यामुळे जी प्रकाश संश्लेषणाची प्रक्रिया मंदावते, आपलं झाड जे आहे ते नाजूक होऊन जातं, त्याची प्रतिकार क्षमता कमी होती. त्याच्यामुळे प्रिव्हेंटिव्हमध्ये बायोलॉजिकल्सचे स्प्रे काढणं फार महत्त्वाचं आहे. जर आपल्याकडं जर करपा आला असेल तर कॉपर आणि स्ट्रेप्टोमायसिनचा स्प्रे घेणं फार महत्त्वाचं आहे. मग आता जर बघितलं तर जीवाणूजन्य करप्यावरती काम करणारा कॉपर हे एक प्रकारचं फंजीसाइड म्हणून पण काम करतंय आणि बॅक्टेरिसाइड म्हणून पण काम करतं, म्हणजे जीवाणूजन्य रोगांवरती पण ते काम करतं. तर आपण कॉपर आणि त्याच्याबरोबर आपण एखादं जे आहे बॅक्टेरिसाइड ते आपण घेतलं पाहिजे. मग ह्याच्यामध्ये आपण स्ट्रेप्टोमायसिन घेऊ शकतो, व्हॅलिडामायसिन घेऊ शकतो, कासुगाबीमायसिन घेऊ शकतो. आणि प्रिव्हेंटिव्हमध्ये ज्या ठिकाणी अजून आपल्याला करपा दिसत नाही त्या ठिकाणी आपण बायोलॉजिकलचे स्प्रे काढणं फार महत्त्वाचं आहे. ह्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा आहे, बॅसिलस आहे, सुडोमोनास आहे, ह्याचा स्प्रे काढा, ह्याच्यामुळे आपल्याला खूप चांगले रिझल्ट मिळतील. आता जर बघितलं तर सीओसी आणि कासुगाबीचं एक कॉम्बिनेशन असणारा कोनिका नावाचा एक प्रोडक्ट आहे, मार्केटमध्ये अवेलेबल आहे, त्या पण प्रोडक्टचा तुम्ही स्प्रे करू शकता, त्याच्याने पण आपल्याला खूप चांगला कंट्रोल मिळू शकतो. तर मार्केटमध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे बायोलॉजिकल्स, केमिकल, बॅक्टेरिसाइड्स अवेलेबल आहेत, त्याच्याबरोबर आपल्याकडं बॉटॅनिकल्स पण फंजीसाइड्स, बॅक्टेरिसाइड्स अवेलेबल आहेत, त्यांचाही आपण फवारणीसाठी वापर करू शकतो. आणि जो येणारा जो हा जीवाणूजन्य करपा आणि बुरशीजन्य करपा आहे त्याच्यावरती आपण आळा घालू शकतो. आता हा जीवाणूजन्य करपा जो आहे तो झॅन्थोमोनासमुळे येतोय आणि जर बघितलं आपण जर आपला जो बुरशीजन्य जो करपा आहे तो बुरशीजन्य जो करपा आहे तो वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशीमुळे इथे येतो. आता ह्याच्यामध्ये फ्युजेरियम नावाची बुरशी आहे, त्याच्यानंतर कोलॅटोट्रायकम नावाची बुरशी आहे, त्यानंतर सेप्टोरिया नावाची बुरशी आहे की ज्याच्यामुळे टोमॅटोमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे हे बुरशीजन्य जे रोग आहेत ते रोग येतात. तर त्याच्यासाठी आपल्याला त्याचबरोबर जर बघितलं तर टोमॅटोमुळे मध्ये विल्टिंग पण येते. आता विल्टिंग जी आहे त्याच्यामध्ये आपण स्टेम रॉट वगैरे म्हणतो, तो एरविनिया नावाची जी काही एक बॅक्टेरिया आहे त्याच्यामुळे पण आपल्याकडे इथं जो आहे तो स्टेम रॉट होतो. मग त्याच्यामुळे काय होतं, आपलं झाड पूर्ण वाढत नाही, सुकून जातं. तर ह्याच्यासाठी पण तुम्ही ड्रेंचिंग पण करू शकता. मग वेगवेगळे जे अँटीबायोटिक्स आहेत ते अँटीबायोटिक तुम्ही ड्रेंचिंगसाठी वापरू शकता. त्याच्याबरोबर तुम्ही बुरशीनाशक त्याच्याबरोबर वापरू शकता. मग ह्याच्यामध्ये तुम्ही रेडोमिल गोल्डचा नुसतं तुम्ही ड्रेंचिंगला वापर करा. कॉपर बरोबर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे अँटीबायोटिक्स तुम्ही वापरू शकता. रोको आहे, रोको बरोबर तुम्ही घेऊ शकता. त्याच्याबरोबर बाविस्टीन आहे, त्याच्यानंतर अँट्रॅकॉल आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे जी काही बुरशीनाशक आहेत आणि अँटीबायोटिक आहेत त्यांचा तुम्ही ड्रेंचिंगसाठी पण वापर करू शकता. फवारणी घेत असताना आपल्या जमिनीमध्ये ज्यांचं मल्चिंग नाहीये तर त्यांनी थोडंसं जमिनीमध्ये पण आपल्या जे काही आपले तुषार असतात ह्या सगळ्या सोल्युशनचे ते जरी थोडेसे जमिनीमध्ये गेले ना तर तिथं पण आपल्याला जे काही जमिनीच्या कॉन्टॅक्टमध्ये येणारे जे काही वेगवेगळ्या प्रकारचे जे काही बुरशीजन्य रोग निर्माण करणारे जे काही पॅथोजन्स वगैरे असतात किंवा जे वेगवेगळ्या प्रकारचे जीवाणूजन्य करपा तयार करणारे जे काही जीवाणू आपल्या मातीमध्ये असतात त्यांना तिथं कंट्रोल करायला पण खूप चांगली मदत होते. त्याच्यामुळे ह्या वेगवेगळ्या गोष्टींचा आता सध्या ज्यांच्या टोमॅटोचं पीक ज्यांचं हार्वेस्टिंगला आलेलं आहे, ज्यांना टोमॅटो लागलेले आहेत, कारण की हा जो करपा आहे तो फक्त आपल्या टोमॅटोवरतीच नाही तर आपल्या टोमॅटोच्या झाडाचे जेवढे काही वेगवेगळे अवयव आहेत, मग आपलं पिटिओल असेल, पान असेल, फूल असेल, देठ असेल, त्याच्यानंतर तुमचं स्टेम असेल, ह्या प्रत्येक प्रकारच्या आपल्या पिकाच्या अवयवावरती हा करपा येतो. त्याच्यामुळे हा जो आहे तो पहिल्यांदा आपल्या पानांवरती तुम्हाला दिसेल, नंतर फुलं लागली की फुलांवर दिसेल, मग नंतर सेटिंग होताना तुम्हाला जे काही आपले टोमॅटो सेट होणार आहे तिथं पण दिसेल. तर ह्या सगळ्या ह्याच्यावरती हा करपा येत असतो, दोन्ही जीवाणूजन्य आणि बुरशीजन्य करपा, पण त्याला वेळेत आळा घालणं खूप महत्त्वाचं आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.